नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत शरीराला थंडावा देणारी पौष्टिक अशी चिवईची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आम्ही बघा एक पावभर ही चिवईची भाजी घेतलेली आहे आणि ती निवडून छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अगदी अशा बारीक बारीक काड्या आपण ठेवलेल्या आहेत. जाळ कडक काड्या असतील त्या आपण काढून टाकायच्या आहे. आणि आपली भाजी भाजी निथळते तोपर्यंत भाजी निथळते तोपर्यंत आपल्याला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला लागणार आहे तेल, त्याचबरोबर आपल्याला फोडणीला लागणार आहेत जिरं, मोहरी आणि इथे आपण एक लसूण घेतलेला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कांदे घेतले आहे दोन मीडियम साईजचे आणि त्याचबरोबर आपल्याला तिखट धनापूड, हळद आणि मीठ लागणार आहे आणि डाळीचं पीठ लागणार आहे. तर आता आपण आधी कढईमध्ये तेल घालू. चिवईच्या भाजीला थोडंसं तेल असं जास्त लागतं. तर इथे तेल तापलेलं आहे, मोहरी घालू आपण, जिरं घालू, लसूण घालू. लसूण थोडासा आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे, तेव्हा आपण मिरच्या घालणार आहोत. तर बघा झालेला आहे आपला लसूण. आता मिरची घालू आपण. मिरचीसुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे, कच्ची राहायला नको. आणि आता कांदा घालू आपण. चिवईच्या भाजीला कांदा थोडासा जास्त असला म्हणजे एकदम मस्त लागते भाजी, जास्त चविष्ट लागते, म्हणून थोडासा कांदा जास्त घालायचा चिवईच्या भाजीला. कांद्याबरोबरच हळद घालू आपण. आणि आता आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण भाजी कापून घेणार आहोत. तर भाजी कापून घेऊ आपण. एकदमच बारीक न कापता अशी थोडीशी जाडसर जरी ठेवली तरी चालते ती भाजी, कारण आपण तोडलेली सुद्धा आहे तिला छान बारीक छान धुवून घेतलेली आहे. कारण ही भाजी अगदी जमिनीलगत असते म्हणून मातीचं प्रमाण यामध्ये भरपूर असतं, तिला धुणं चांगलं जरुरी असतं, म्हणून आपण तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर या भाजीला घोड घोडची भाजीसुद्धा म्हणतात, चिगडची भाजीसुद्धा म्हणतात, आपल्या इकडे ही चिवईची भाजीसुद्धा म्हणतात.
तर ही भाजी आपली जी ओलिताची शेती असते तिथे ही भाजी नेहमी असते, म्हणजे तशी तरी भा बारा महिने ही भाजी आपल्याला मिळते. पण आपल्याला आपण बा म्हणजे थंडीत वगैरे आपण ह्या भाजीला थंड प्र हिचं गुणधर्म थंड असल्यामुळे आपण थंडीत वगैरे पावसाळ्यात खात नाही, फक्त उन्हाळ्यामध्ये चवही हिची छान लागते आणि आपण उन्हाळ्यात याचा जास्त वापर करतो या भाजीचा. थोडंसं मीठ घालू आपण, म्हणजे कांदा आपला लवकर परतला जाईल. तर इथे आपला कांदा परतलेला आहे छान. इथे धनापूड घालू आपण, एक चमचा धनापूड घेतलेली आहे आणि आपण एक चमचा तिखट घेतलेला आहे. थोड्या मिरच्या घातल्या आपण आणि थोडं तिखट घातलेलं आहे. आणि आता त्यामध्ये ही चिवईची भाजी घालू आपण, मिक्स करून घेऊ व्यवस्थित मस्त. बघा कांद्यामध्ये टाकल्याबरोबर त्या भाजीचा वास असा सुटलेला आहे ना, एकदम असा सुगंध सुटलेला आहे. आणि आता मीठ घालणार आहोत. आधी आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे कांद्यासाठी आणि आता आपण पीठ घालणार आहोत. त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करू. या भाजीचे फुनकेसुद्धा अगदी अप्रतिम असे लागतात. अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत, जास्त पाणी घालायची आपल्याला आवश्यकता नाही आहे, कारण त्या भाजीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात असं पाणी असतं, पण आपण अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जे मसाले असतात आपले ते छान व्यवस्थित असे येऊन जातील, ते शिजून जातील भाजीबरोबर छान ते मसाले पण आपले शिजतील. म्हणून आपण थोडंसं आता याच्यावर थोडं झाकण ठेवू आपण. तर भाजी आपली छान शिजलेली आहे. आता पीठ घालू आपण त्यामध्ये, असं थोडं थोडं पीठ घालून आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपण हे भाजीमध्ये पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. तर आता झाकण ठेवू आपण आणि छान व्यवस्थित त्यांना वाफ भाजीला वाफ काढून शिजू देणार आहोत. तर आता पुन्हा हलवून घेऊ अशी खालची वर व्यवस्थित अशी. आणि अगदी मोकळा मोकळा होस्तोवर आपल्याला ही भाजी छान मंद आचेवर होऊ द्यायची आहे. तर बघा इथे आपली भाजी छान शिजलेली आहे, म्हणजे पीठ वगैरे छान शिजलेलं आहे, अजिबात आपल्या सराट्याला चिटकत नाही आहे, म्हणजे आपली भाजी छान शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करू. वरून थोडीशी कोथिंबीर घालू आपण, बारीक कापून घ्यायची.
मिक्स करू. ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर ही चिवईची भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर आणि त्याबरोबर आपल्याला कढी किंवा कैरीचं पन्हं असलं म्हणजे एकदमच मस्त असा बेत होतो. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली चिवईची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.